नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तीन जुलै दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची फ्रीमध्ये पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनेलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. आणि कालचा आपला पहिला प्रश्न होता, महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर आपल्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर राजेश कुमार यांची. यानंतर अलीकडेच कोणत्या कारवाई अंतर्गत सीबीआयने सायबर फसवणुकींमध्ये काही बँक खाती उघडकीस आणली आहे? तर ऑपरेशन चक्र फाईव्ह. यानंतर अलीकडेच बनकाचेरला प्रकल्प कोणत्या राज्यांमधील पाणीवादाचे कारण बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश, तेलंगणा. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये कटारागामा एस्साला महोत्सव दोन हजार पंचवीस साजरा करण्यात आला? तर श्रीलंका. यानंतर खालीलपैकी कोणी ताशकंद येथे झालेल्या उझचेस कप जिंकलेला आहे? तर आर प्रज्ञानंद. यानंतर चेन्नई येथे झालेल्या पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कपमध्ये खालीलपैकी कोणी महिलांचे विजेतेपद नुकतेच जिंकले आहे? तर ओडिशाने जिंकले आहे. यानंतर चेन्नई येथे झालेल्या पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कपमध्ये खालीलपैकी कोणी पुरुषांचे विजेतेपद जिंकले आहे? तर तामिळनाडू. यानंतर संशोधन आणि विश्लेषण विंग म्हणजेच रॉचे नवीन प्रमुख म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पराग जैन यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर देशातील पहिल्या संविधान उद्देशिका पार्कचे लोकार्पण कोठे करण्यात आले? तर ते करण्यात आलेले आहे नागपूरमध्ये. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न होता कालचा आपला, तर दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक वृद्ध जगामध्ये कोणत्या देशात आहे? तर जपान या देशामध्ये आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, तर खालीलपैकी कोण जगातील क्रमांक एकचा भालाफेकपटू ठरलेला आहे? तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नीरज चोप्रा ठरलेला आहे. कोण? तर नीरज चोप्रा. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस मध्ये जगातील क्रमांक एकचा भालाफेकपटू म्हणून नीरज चोप्रा याने आपले स्थान टिकवले आहे. तर थोडक्यात आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नीरज चोप्रा हा भारतीय भालाफेकपटू असून त्याने टोकियो ऑलिम्पिक दोन हजार एकवीस मध्ये सुवर्ण पदक मिळवले होते आणि तो दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस मध्ये वर्ल्ड ॲथलेटिक्स रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर देखील होता. यानंतर दोन हजार पंचवीस मध्येही त्याची कामगिरी सातत्यपूर्ण राहिल्याने तो क्रमांक एक वर सतत राहिलेला आहे.
यानंतर स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे काही टीप पाहून घेऊयात आपण या ठिकाणी. तर नीरज चोप्रा तर ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेता दोन हजार एकवीसचा आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये पदक विजेता देखील आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये जगातील क्रमांक एकचा भालाफेकपटू देखील ठरलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न दुसरा पाहूयात आपण या ठिकाणी. तर रग्बी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस ची पहिली आवृत्ती नुकतीच कोठे आयोजित करण्यात आली होती, ज्याचे विजेतेपद चेन्नई बुल्सने जिंकलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. कोणत्या? तर मुंबई. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चेन्नई बुल्सने शानदार कामगिरी करत G M R rugby premier लीगचे पहिले विजेतेपद नुकतेच जिंकलेले आहे. तर मुंबईमध्ये खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यामध्ये चेन्नई बुल्सने दिल्ली रेड्सचा एक्केचाळीस शून्यच्या मोठ्या फरकाने पराभव केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती कंपनी पंधरा गिगावॅट अक्षय ऊर्जा मिळवणारी पहिली भारतीय कंपनी बनलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अदानी ग्रीन. ही कोणती? तर अदानी ग्रीन. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, अदानी ग्रुपची अक्षय ऊर्जा शाखा अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेड म्हणजेच ए जी ई एल ही पंधरा गिगावॅट म्हणजेच जे डब्ल्यू स्थापित अक्षय ऊर्जा क्षमतेपेक्षा जास्त क्षमता असलेली पहिली भारतीय कंपनी बनलेली आहे. तर जून दोन हजार पंचवीस पर्यंत ए जी ई एल ची एकूण कार्यक्षमता पंधरा हजार पाचशे एकोणचाळीस पॉईंट नऊ मेगावॅट आहे, ज्यामुळे ती भारतातील सर्वात मोठी अक्षय ऊर्जा कंपनी बनलेली आहे आणि जागतिक स्तरावर टॉप दहा स्वतंत्र वीज उत्पादनांपैकी एक ठरलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे चौथा. तर केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे म्हणजेच सी बी डी टीचे सध्याचे अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रवी अग्रवाल यांची. कोणाची? तर रवी अग्रवाल यांची. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, केंद्र सरकारने केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे म्हणजेच सी बी डी टीचे अध्यक्ष रवी अग्रवाल यांचा कार्यकाळ एक वर्षासाठी वाढवलेला आहे. तर आता ते एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कंत्राटी पद्धतीने या पदावर राहणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे पाचवा. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अलीकडेच हळद बोर्ड मुख्यालयाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी नुकतेच केले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए निजामाबाद या ठिकाणी. कोठे? तर निजामाबाद. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गृहमंत्री अमित शहा यांनी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी तेलंगणातील निजामाबाद येथे राष्ट्रीय हळद मंडळाच्या मुख्यालयाचे उद्घाटन नुकतेच केलेले आहे. तर यानंतर हा उपक्रम हळदीचे उत्पादन, ब्रँडिंग, संशोधन आणि जागतिक व्यापाराला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारच्या वचनबद्धतेचे प्रतिबिंबित करत असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सहावा पाहूयात आपण या ठिकाणी. तर तेलंगणामध्ये अलीकडेच झालेल्या औषध कारखान्यातील स्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना पंतप्रधानांनी एकूण किती भरपाई जाहीर केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दोन लाख रुपये. किती? तर दोन लाख रुपये. तर यानंतर तेलंगणातील संगारेड्डी जिल्ह्यामध्ये तीस जून रोजी एका रासायनिक कारखान्यामध्ये मोठा स्फोट झाला. तर रिएक्टर स्फोटामध्ये पस्तीस जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. यानंतर अनेक जण जखमी देखील झालेले आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेवर दुःख व्यक्त देखील केलेले आहे. तर तेलंगणातील रासायनिक कारखान्यातील स्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना त्यांनी दोन लाख रुपयांची मदत भरपाई जाहीर केलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न प्रश्न आहे सातवा. तर निपाह विषाणूचा जलद शोध घेण्यासाठी कोणत्या संस्थेने पोर्टेबल टेस्ट किट विकसित नुकतीच केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option C N I V Pune या. कोणत्या? तर एन I V Pune या. तर यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर I C M R अंतर्गत पुणे येथील एन I व्हीने एल ए एम पी तंत्रज्ञानावर आधारित निपाह विषाणूचा जलद शोध घेण्यासाठी एक पोर्टेबल चाचणी किट नुकतीच विकसित केलेली आहे. तर हे तंत्र जलद, सोपे आणि प्रयोगशाळेशिवाय आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातही त्याचा वापर शक्य होत आहे. तर हे किट भारत आणि बांगलादेशमध्ये सामान्य असलेल्या जिनोटाईप बी निपाह विषाणूची ओळख पटविण्यामध्ये सक्षम आहे. तर निपाह हा एक झुनोटिक विषाणू आहे, हेही सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आठवा. तर U S Open B W F World Tour विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय नुकताच कोण बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आयुष शेट्टी बनलेला आहे. कोण आहे? तर आयुष शेट्टी. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आयोवा येथील कौन्सिल्स क्लब येथे झालेल्या यू एस ओपन दोन हजार पंचवीस बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये आयुष शेट्टीने कॅनडाच्या ब्रायन यांगचा पराभव करून आपल्या भारताचे वर्षातील पहिले B W F World Tour विजेतेपद नुकतेच जिंकलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे नववा. तर कोणत्या दोन देशांमध्ये शांतता करार नुकताच झालेला आहे? तर महत्त्वाचा प्रश्न, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कांगो आणि रवांडा या. कोणत्या? तर कांगो आणि रवांडा या. तर यानंतर शॉर्टमध्ये याविषयी आपण सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नवीनतम बातमीप्रमाणे रवांडा आणि डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कांगो यांच्या दरम्यान शांतता करार नुकताच झालेला आहे. तर हा करार सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी वॉशिंग्टन डी सी येथे अमेरिकेने मध्यस्थ करून स्वाक्षरीला आला. तर यामध्ये असलेले महत्त्वाचे बिंदू आपण पाहून घेऊया. तर रवांडा आगामी नव्वद दिवसांमध्ये पूर्व डी आर सी मधून आपले लष्करी सैनिक परत घेणार आहे. तर डी आर सी सरकारही एफ डी एल आर या विद्रोही गटावर बंदी घालेल. यानंतर एक संयुक्त सुरक्षा समन्वय यंत्रणा देखील तयार होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे दहावा आणि शेवटचा प्रश्न. सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. तर आदी कर्मयोगी कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाने नुकताच सुरू केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, आदिवासी मंत्रालयाने नुकताच सुरू केलेला आहे. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय जनजातीय मामले मंत्रालयाने आदी कर्मयोगी कार्यक्रम नुकताच सुरू केलेला आहे. तर हा उपक्रम आदिवासी क्षेत्रातील योजनांच्या कार्यान्वयन क्षमता वाढवण्यासाठी जमिनी पातळीवरील अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणावर लक्ष केंद्रित करून तयार करण्यात आलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, तर आपल्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.